मित्रांनो, माझं एक थोड्याच दिवसात एक पुस्तक प्रकाशित होत आहे. पुस्तकाचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे लिहून. मी संपूर्ण ज्यावेळेस मी तिसऱ्यांदा केदारनाथ पूर्ण करून आलेलो आहे, एक देश नेपाळ करून आलेलो, तर त्याच्यावरती काय अनुभव शेअर केलेले आहेत. आणि पुस्तकाचं बोल आहेत किंवा त्याचं नाव आहे माझ्या मिली तिला कोण जाळं. हे पुस्तक इतर पुस्तकांपेक्षा वेगळं असणार आहे.
बरं विलास दादा, मला एक सांगा की तुम्हाला केदारनाथला जावं म्हणजे असं कसा विचार आला मनात? म्हणजे आपण
त्याच्या मागचं कारण सांगतो. माझा सक्का भाऊ आहे, त्याचा पहिला मुलगा मेला, त्याचा दुसरा मुलगा मेला आणि त्याची तिसरी मुलगी मेली.
बर.
माझ्या सख्या भावाचं मोठ्या. तर मी बसलो, आमची फॅमिली डिस्टर्ब झाली. मग अशातनं आम्ही ते घर सोडायचं, गाव सोडायचं, जागा सोडायची ठरवलं. आणि नंतर सगळे फॅमिली एकत्र आलो. नंतर का कुणास ठाऊक घरामध्ये मुलगा जर जन्माला आला, मी महादेवाचा पहिल्यापासून भक्त आहे, सगळ्यात लांब असणाऱ्या महादेवाचं दर्शन घ्यायला जाईल म्हटलं.
अच्छा, असा विचार मनात आला तुमच्या.
आणि माझ्या भावाला मुलगा झाला आणि म्हणून मी 3 वेळा केदारनाथला गेलो.
हा हा,
आणि माझ्या मोठ्याच्या भावासाठी करतोय मी सगळ्या गोष्टी. ह्या जवळून एकदा पाहायला भेटल्या. लवकरच पुस्तक प्रकाशित होईल.
निश्चितपणे तुमचं जे स्वप्न आहे किंवा तुमचं ते पुस्तक आहे ते आम्हाला निश्चितपणे लवकरात लवकर वाचायला मिळेल.
नाही नाही, त्या पुस्तकाच्या इनॉग्रेशनला आम्ही तिथं असावं
म्हणजे 100% आम्ही त्याच्यामध्ये
आपण एक दिवस असेल की बघू, त्यावेळेस कधी असेल त्यावेळेस इथंच प्रकाशित करायचा
किंवा
सायकल.
प्रयत्न करू.
हा,
किंवा त्या
इथंच प्रकाशित.
एक महत्वाची नाही नाही म्हणजे
पुस्तकाचं इनॉग्रेशन तुम्ही कोरेगाव सायकल प्रेमी फाउंडेशन तर्फे कोरेगावात करावं.
नक्की नक्की. आता जर कधी
कोरेगाव कार्यक्रमाला येतील, पण त्यांनी आज इच्छा प्रकट केलेली या विठुरायाच्या नगरीमध्ये की पुढच्या वर्षीच्या सायकल संमेलनामध्ये या पुस्तकाचं इनॉग्रेशन होईल, 100% होईल.
नक्कीच.
तर तुम्हाला शुभेच्छा विलास दादा.
चला.